सोलापूरकर बरेच दिवस आतुरतेनं ज्या दिवसाची प्रतीक्षा करत होते अखेर तो दिवस आता जवळ आल्याची माहिती सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी जाहीर केली आहे येत्या नऊ जून पासून सोलापूर ते गोवा कमर्शियल विमान सेवा सुरू होणार आहे मात्र ही सेवा उडान योजनेअंतर्गत नसणार आहे त्यामुळं जादा पैसे मोजून सोलापूरकरांना विमानातून प्रवास करावा लागणार आहे सोलापूरकरांना उडान योजनेचं आश्वासन दिलं गेलं होतं आता या योजनेचं काय झालं अशी विचारणा सोलापूरकरांकडून अनेकदा होत आहे सोलापूर ते गोवा कमर्शियल विमान प्रवासाचं तिकीट दर हे कमीत कमी तीन हजार चारशे एक्क्याण्णव रुपये तसेच जास्तीत जास्त पाच हजार सहाशे रुपये यामध्ये पाच टक्के जीएसटीचा समावेश देखील असणार आहे तसेच हे उड्डाण योजनेअंतर्गत तिकिटाचे दर हे दोन ते अडीच हजार रुपये असणार रुप होते मंगळवार दुपारपासून ऑनलाईन तिकीट बुकिंग सुरू झालेलं असून तिकीट बुकिंग करण्यासाठी अनेकांनी वेबसाईटला देखील भेट दिली त्यामुळे सायंकाळी फ्लाय नाईन्टी ची वेबसाईट हॅक झाली होती नमस्कार सोलापूरकरांसाठी आज अतिशय आनंदाचा दिवस आहे सोलापूरच्या विमेन सेवेला आजपासून तिकीट विक्रीला अखेर सुरुवात झालेली आहे फ्लाय नाईन्टी नाईन या एअरलाईन्सच्या वतीने सोलापूर ते गोवा ही सर्व्हिस आता प्रथम सुरुवात होत आहे येणाऱ्या काळात सोलापूरपासून मुंबई असेल हैदराबाद बेंगलोर व भारतातील अन्य काही मेट्रो शहरासाठी देखील विमानसेवा लवकरच सुरुवात होणार आहे ही विमानसेवा सुरू होण्यासाठी महाराष्ट्राचे कर्तृत्वान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचबरोबर त्यांचे विशेष प्रयत्न व सहकार्य लाभले असे केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री आदरणीय मुरलीधरांना मोहोळ ज्यांनी सातत्याने या विमानसेवेला लवकर सुरुवात व्हावी म्हणून पाठपुरावा केला असे सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार वोरेसाहेब यांचा मी मनापासून आभार मानतो आज या ठिकाणी अक्कलकोटचे आमदार भाजपाचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष सचिन सचिनदादा कल्याण शेट्टी यांचाही या उल्लेख करावासा वाटतो त्यांनी देखील सोलापूरची विमानसेवा सुरू होण्यासाठी दिल्ली वारी केली यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे आज गोव्याला ही जी एअरलाईन्स सुरू झालेली आहे गोवा या इंटरनॅशनल एअरपोर्टपासून आपल्याला भारतातील त्याचबरोबर विदेशातील अनेक ठिकाणी सोयीस्कर कनेक्टिव्हिटी मिळणार आहे त्याचबरोबर को, तळ कोकणातील जे पर्यटक या ठिकाणी दर्शनासाठी धार्मिक पर्यटनाला येत असतात विशेषतः अक्कलकोट पंढरपूर तुळजापूर या सगळ्या धार्मिक कार्यासाठी येणाऱ्या लोकांना सुद्धा ही एअरलाईन्स निश्चितच सोयीची होणार आहे मी ही सगळी प्रक्रिया अनेक प्रशासकीय अडचणी दूर करण्यासाठी ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले एक सोलापूरच्या भूमिपुत्राप्रमाणे ज्यांचं या विमानसेवेसाठी से योगदान राहिलं आहे ते सोलापूरचे माननीय जिल्हाधिकारी श्रीयुत कुमार आशीर्वाद साहेब देखील यांचा देखील मी मनापासून आभार मानतो की त्यांनी येणाऱ्या सगळ्या अडचणीवरती मार्ग काढत त्या अडथळा दूर करत ही विमानसेवा सुरू होण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केलेला आहे मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शासनाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच सगळ्यांना खात्री देतो की फक्त पुरतच नाही तर येणाऱ्या काळात अन्य मोठ्या सगळ्या शहरांसोबत देखील सोलापूरची विमानसेवा सुरू होईल हा विश्वास देऊन पुनश्य एकदा केंद्र सरकार महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो धन्यवाद